पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मोदकची रेसिपी पाहणार आहोत. सत्तर ते ऐंशी मोदक आपल्याला बनवायचे आहेत गणपती बाप्पासाठी. इथं मी मोठ्या मोठ्या दोन वाट्या घेतल्या आहेत खोबऱ्याच्या. आणि खोबऱ्याच्या दोन मोठ्या वाट्या आणि अर्धा किलो मैदा घेतला आहे. आता आपला खोबरा पूर्णपणे घासणीवरती मस्त किसून झाला आहे. दोन वाट्याचं किती खोबरं पडलं आहे पहा. आता आपण कढई ठेवली आहे गरम करायला. थोडंसं तेल टाकलं आहे मी त्याच्यामध्ये, कारण की खोबरा भाजताना जळ जळायला नाही पाहिजे खाली म्हणून. आता पूर्ण आपण खोबरं त्याच्यामध्ये टाकून घेऊ. दोन वाट्याचं किती मोठं कूट पडलं आहे. आपण तळलेले मोदक बनवणार आहोत तळणीचे. मी तेल पूर्ण मिक्स करून घेतलं आहे, खोबऱ्याला लावून घेतलं आहे थोडंसं. आणि त्याच्यात वेलची पुडी टाकणार आहोत. आता आपण पावडर आणली आहे ते टाकणार आहोत. त्याच्यामुळे मोदकला छान चव पण येते आणि त्याचा वास पण छान येतो. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. आता खोबऱ्याचा कलर पूर्ण चेंज होतोपर्यंत आपण मस्त भाजून घेऊ. हे पहा, पूर्णपणे खोबऱ्याचा कलर चेंज झाला आहे. जेवढं खोबरं घेतले तेवढीच मी एका साईडला साखर काढून घेतली आहे. हे पहा, आता पूर्णपणे त्याच्यात मिक्स करू.
हे पहा अशा पद्धतीने खोबरं आणि वेलची पावडर आणि ते पूर्ण मिक्स झालं आहे, साखर. आता आपण पीठ मळायला घेऊ. दोन वाटे आणि तेवढेच साखर आणि पावशेर मैदा त्याच्यासाठी परफेक्ट होतो. माझ्याकडून थोडा जास्त घेऊन गेला होता. असं थोडं थोडं पाणी मिक्स करून आणि आपण मस्त कालून घेऊ. आता आपलं पूर्णपणे पीठ कालून झालं आहे आणि आता एकदम छोटीशी गोळी घेतली आहे. तुम्हाला मोदक बनवून दाखवते. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही ठेवायची. आपण ज्या पद्धतीने चपाती बनवतो त्या पद्धतीने ठेवायची. त्याच्यात आपण आता सारण भरून घेऊ. हे पहा अशा पद्धतीने पाकळ्या पाकळ्या बनवून घेतोय. वरचा पीठ उरला तर आपल्याला काढून पण ठेवता येतं. आपला पहिला मोदक तयार झाला आहे. आता आपण अशा पद्धतीने पूर्ण मोदक बनवून घेणार आहोत. मी जेवढा पीठ मला ते त्याच्या अर्धाच फक्त लागला पीठ, पूर्ण नाही लागला. आता छोट्या छोट्या गोळे करून पूर्ण बनवून घेणार आहोत. याच्या पण आता थोडं सारण जास्तच भरायचा, त्याच्यामुळे काय होतं आपला मोदक पण गोड लागतो आणि छान पण दिसतो. आमच्या गल्लीमध्ये गणपती बाप्पा बसले होते, तिथं सत्तर ते ऐंशी मोदक दिले होते आम्ही. एखादा तासात होते पूर्ण मोदक.
हे पहा अशा पद्धतीने किती छान पाकळ्या झाल्या आहेत. आता आपले पूर्ण मोदक बनून झाले. तुम्ही पाहू शकता किती छान पाकळ्या पण तयार झाल्या. आता आपण इथं कढईमध्ये थोडं अगोदरच तेल टाकला होता, तळलेलं पण उरलेलं होतं, अगोदर थोडं टाकून दिलं होतं. आता अशा पद्धतीने मोदक त्याच्यामध्ये टाकतोय. आपले मोदक पण मोठे मोठे व्हायला लागले. आणि असं बनवल्यानंतर असं मऊ वगैरे झाले नव्हते, एकदम कडक झाले होते छान. मस्त मोदकचा कलर पूर्ण चेंज होतोपर्यंत भाजून घ्यायचं आहे, कारण की मध्ये पण कच्चे राहत नाही आणि एकदम छान लागतात कुरकुरीत. आता आपले मोदक तयार झाले. अशा पद्धतीने मी आता सगळे मोदक तळून घेते. एक पण मोदक फुटलेला वगैरे नाही आहे आणि त्याच्या साखर बारीक वगैरे नाही टाकून केले, मोठेच ठेवते. हे पहा किती छान मोदक तयार झाले आपले, किती छान पाकळ्या पण तयार झाल्या आहेत. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.